मुंबई अहमदाबाद महामार्गाला जोडणाऱ्या चिंचोटी भिवंडी या राज्य मार्गावरील खड्ड्यांनी पुन्हा एकदा एका तरुणाचा बळी घेतला आहे. विकासाचे गाजर दाखवून येथील हजारो ग्रामस्थांचा प्रवास धोकादायक करणारे राजकीय प्रतिनिधी व प्रशासन आणखीन किती जणांचे बळी घेणार, असा सवाल या घटनेनंतर येथील ग्रामस्थांनी केला आहे. कोल्ही येथे राहणारा तरुण कामावर जाण्यासाठी चिंचोटी भिवंडी रस्त्यावरून पायी चालत होता. भिवंडीकडील बाजूने चालत असताना पाठीमागून भरधाव वेगातील टेम्पोने त्याला जोरदार धडक दिली. टेम्पोची धडक इतकी जोरदार होती की या टेम्पोच्या धडकेने एकवीस वर्षीय तरुणाचा जागेवरच जीव गेला. सदर अपघाताला चिंचोटी भिवंडी रस्ताच जबाबदार असल्याचा संताप येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. चिंचोटी भिवंडी या खड्डेमय रस्त्यासाठी कामन परिसरातील ग्रामस्थांनी काही महिन्यांपूर्वी कामन नाका येथे सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी प्रशासनाने रस्ता दुरुस्तीचे आश्वासन दिले होते. मात्र अजूनही रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले नसून पावसाळ्यात मोठमोठे खड्डे जीवघेणे झाले आहेत. खोल आणि आकाराने मोठे खड्डे अपघाताला आमंत्रण देत असून छोटी वाहनेही या खड्ड्यातून जात नाहीत. असा धोकादायक रस्ता असून आता रस्त्यासाठी आरपारची लढाई लढावी लागेल, असा इशारा कामन परिसरातील अनेक गावातील ग्रामस्थांनी दिला आहे.